तर म्हणून चुकलं म्हणून काय त्याला पुढं उपटणार होता का तुम्ही? लोकांच्या मनात मी होतो, त्यामुळे विजय माझा झालेला आहे. ही कधी बाहेरच येत नव्हती. व इलेक्शन पुढं माझी त्या गोष्टीचं फक्त चर्चा केली, दुसरं काय केलं नाही. खासदारापासून त्या आमदाराला गल्लीपर्यंत येणं लागलं, तरी पण विजय माझा झाला ना.
स्वतः ओमराजे निंबाळकरांनी अं, तुमच्यावर तुमच्यावर वारंवार टीका केली होती.
त्यांना बोलण्याशिवाय काय येतंय का? ज्याच्या जीवनात त्याने स्वतः काय केलं नाही, बापाच्या जीवावर फक्त पोळ्या लाटा लागली. त्यानं काय केलं? आम्ही इथं पहिल्यापासून आज चौथी टर्म आम्ही निवडून आले. लोकांमध्ये हा आम्ही म्हणून निवडून येतो.
हं. भाजपच्या अं, वतीनं तुम्हाला उमेदवारी ज्यावेळेस दिली गेली त्यावेळेस असं सांगितलं, कशी झाली तुळजापूरची निवडणूक?
चांगली शांततेत झाली.
हं.
लोकांनी राणाचा विश्वास ठेवून प्रामाणिकपणे आमचे सर्व उमेदवार जेवढे निवडून आले तेवढे आणि मला अध्यक्षपदाला माझ्या मनापेक्षा जरा कमी लीड मिळाली आहे, तरी पण लोकांनी भरपूर यश दिलेलं आहे.
हं. तुमच्या उमेदवारीवरून सुरुवातीपासून वाद झाला, शेवटपर्यंत संघर्षच राहिला.
संघर्ष नाही म्हणायचं, लोकांचा विश्वास आहे. संघर्ष कसं म्हणणार तुम्ही? विजयी झालो मी पण संघर्ष झाला का? आणि एकदम शांततेत इलेक्शन पार पडलेलं आहे.
ओके.